धुळीचे लोट, गारवारे आणि दाट धुक्याने सातपूरकरांना केलं हैराण. गेल्या 3 ते 4 दिवसांपासून नाशिक शहरासह सातपूर शहरातही तापमानात बदल होत असल्याचं दिसून येते. आज सकाळी सातपूर भागात दाट धुके पसरल्याचे दिसून आले. त्यानंतर दुपारी काहीसा उन्हाचा चटका जाणवत होता. त्यामुळे दिवसभर गारवा जाणवत होता. या दाट धुक्याच्या तीव्रतेमुळे वाहन चालकांना सकाळी चक्क लाईट लावून वाहने चालवावी लागत होती. वातावरणातील या बदलामुळे सायंकाळी 4 वाजल्यापासून 3-4 दिवसांपासून थंडी जाणवत आहे आणि यामुळे रहिवाशांना दुर्मिळ हवामानाचा अनुभव येतो आहे. नयनरम्य दृश्यामुळे नागरिकांना काहीसा काश्मीरमध्ये आल्यासारखा अनुभव येत आहे. तसेच आज सकाळी योगाभ्यास, जॉगिंग, सायकलिंग किंवा कामावर जाणाऱ्यांसह लवकर उठणारे स्वप्नासारख्या धुक्यातून जाताना दिसले. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.